बेसनचं लाडू मज मिठाईवाल्यान सांगितलेली तगारची रेसिपी. बाबाय इसारली हो, आपली तगार कधीच करून झाली. पटकन अशी अर्धा किलो चण्याची डाळ घेतली, गरम केली आणि अशी रवाळ दळून आणली. आता या दळलेल्या पिठाला मस्त तुपात असं भाजून घ्यायचं. आता पीठ असं भाजायचं असं भाजायचं की त्या पिठाचा सुगंध सगळीकडं दरवळला पाहिजे. पीठ जरी रवाला असलं तरी पिठाला अजून दाणेदार टेक्स्चर यायला दूध नाही तर असं पाणी शिपडायचं, जास्त शिपडायचं नाही, नाही तर कढईतच लाडू होतील. गरम गरम पिठात काजू बदाम घालून तेव चांगलं भाजून घ्यायचं. पीठ शाप कोमट करून घ्यायचं, काय समजली हो? आणि कोमट पीठ झाल्यावर वेलची पावडर आणि तगार घालायची आणि सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यावर जो काय सुवास सुटला तो मिठाईवाला म्हणाला होता, भाभी तगार डालो और देखो जादू. खरंच जादूच झाली. पहिला लाडू हातात घेतला आणि मनात आलं, हे फक्त लाडू नाहीत, हे शिकण्याचं आणि प्रयत्नांचं प्रतीक आहे. असं लाडू तुम्ही करा, कारण हे बसत नाहीत, टाळ्याला चिकटत नाहीत, तोंडात इरगालतात.